आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या 128व्या जयंतीनिमित्त तसंच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रम. दावोस जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक परिषदेत महाराष्ट्रानं केले 2 दिवसात 15,70,000 कोटी रुपयांचे 54 सामंजस्य करार. कुख्यात गुंड छोटा राजन याचा हस्तक DK राव मुंबई पोलिसांच्या ताब्यात. जळगाव जिल्ह्यात परधाडे स्थानकाजवळ काल संध्याकाळी झालेल्या रेल्वे अपघातात मृतांची संख्या 13. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या 128व्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आदरांजली अर्पण केली. नेताजींचा जन्मदिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जात आहे. नेताजी स्वातंत्र्यलढ्यातील सर्वात प्रेरणादायी नेत्यांपैकी एक होते, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. नेताजींनी लाखो लोकांना स्वातंत्र्यलढ्यात सहभागी होण्याची प्रेरणा दिली. स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचा त्यांचा अथक लढा आणि आझाद हिंद फौजेचं त्यांचं साहसी नेतृत्व येणाऱ्या अनेक पिढ्यांना प्रेरित करत राहील, असं राष्ट्रपती म्हणाल्या. नेताजींचं समर्पण आणि आझाद हिंद फौजेची निर्मिती हा त्यांच्या शौर्याचा पुरावा आहे, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड म्हणाले. तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं स्वातंत्र्यलढ्यातील योगदान अतुलनीय आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. संविधान सदनाच्या सेंट्रल हॉलमध्ये प्रधानमंत्र्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनीही नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आदरांजली वाहिली. शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आदरांजली अर्पण केली. बाळासाहेब ठाकरे त्यांच्या लोककल्याण आणि महाराष्ट्राच्या विकासासाठीच्या वचनबद्धतेबद्दल ओळखले जातात, असं प्रधानमंत्री म्हणाले. राज्यपाल CP Radhakrishnan यांनीही नेताजी सुभाषचंद्र बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्त राजभवन इथं आदरांजली वाहिली. मुंबई इथं मंत्रालयात पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी नेताजी बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला फुलं वाहून अभिवादन केलं. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. मुंबईत होणाऱ्या एका कार्यक्रमात राष्ट्रीय नागरी सहकारी वित्त आणि विकास महामंडळाच्या कॉर्पोरेट कार्यालयाचं उद्घाटन शाह यांच्या हस्ते होणार आहे. आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष 2025 निमित्तानं वर्षभरात राबवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन आणि देशभर नव्यानं स्थापन झालेल्या 10,000 नवीन बहुउद्देशीय सहकारी संस्थांसाठीच्या प्रशिक्षण कार्यक्रमाची सुरुवात अमित शहा यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगानं नवी दिल्ली इथं 2 दिवसांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन आजपासून केलं आहे. परिषदेच्या उद्घाटनाला मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची उपस्थिती होती. जगातल्या इतर निवडणूक यंत्रणांच्या अध्यक्ष आणि सरचिटणीस यांच्यासह 13 निवडणूक व्यवस्थापन संस्थांचे जवळपास 30 प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत. निवडणूक व्यवस्थापनामध्ये येणाऱ्या अडचणींविषयी या परिषदेत चर्चा होणार आहे. लोकशाही देशातील निवडणुकीचं भवितव्य हे तंत्रज्ञानाच्या प्रगतीवर, राजकीय प्रचारात, निवडणूक कार्यपद्धतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर यावर अवलंबून आहे, असं मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यावेळी म्हणाले. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक परिषदेत गेल्या 2 दिवसात राज्यात 15,70,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आणणाऱ्या 54 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विविध उद्योग समूहांशी बैठका घेतल्या. या करारामुळे अंदाजे 16 लाख रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा करार MSN holdings लिमिटेडसोबत झाला असून त्यात राज्याच्या अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट उपक्रमाअंतर्गतच्या प्रगत लिथियम बॅटरी आणि सेल उत्पादन प्रकल्प स्थापन करण्याच्या योजनेचा समावेश आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या करारांमधून राज्याच्या सर्व भागात गुंतवणूक केली जात असून त्यामुळे समतोल विकासाच्या मार्गानं राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर्स करण्याचं उद्दिष्ट साध्य होईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. कृष्णा नदीतलं पुराचं पाणी मराठवाड्यात नेण्याचं नियोजन असून त्याबाबतच्या प्रकल्पास जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. जागतिक बँकेचं एक पथक उद्या 24 तारखेला यासाठी सांगली दौऱ्यावर येत आहे. या भागातील सांडपाणी प्रकल्पाची अवर्षणप्रवण भागाची पाहणी पथकाकडून केली जाणार आहे. तसंच पथक कृष्णा नदी आणि परिसरात राहणाऱ्या कुटुंबांच्या भेटी घेणार आहे. या प्रकल्पासाठी 3200 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यापैकी 2338 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य जागतिक बँक करणार आहे. नागपूर आणि आसपासच्या परिसरातील दीक्षाभूमी, ताजबाग तसंच रामटेक आणि इतर धार्मिक स्थळं यांच्या विकासाबाबत लवकरच बैठका घेऊन उपाययोजना करणार असल्याचं महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज सांगितलं. नागपूरच्या प्रेस क्लबतर्फे आयोजित सत्कार आणि पत्रकारांशी संवाद कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कुख्यात गुंड छोटा राजन याचा हस्तक DK राव याच्यासह 6 जणांना मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं खंडणी प्रकरणी अटक केली आहे. एका हॉटेल मालकाला जीवे मारण्याची धमकी देऊन 2.5 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकानं त्यांच्याविरुद्ध FIR दाखल केला आहे.
जळगाव जिल्ह्यात परधाडे स्थानकाजवळ काल झालेल्या रेल्वे अपघातात मृतांची संख्या 13 झाली आहे. त्यातल्या 10 जणांची ओळख पटली असून त्यात एक लहान मूल आणि 3 महिलांचा समावेश आहे. शेजारच्या डब्यात आग लागल्याची अफवा पसरल्यामुळं अपघातग्रस्त डब्यातल्या अनेकांनी गाडीतून बाहेर उड्या मारल्या आणि ते भरधाव वेगानं येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसखाली सापडले, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज वार्ताहरांना सांगितलं. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन आणि पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील 02572217193 या क्रमांकावर हेल्पलाईन सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. मदतकार्य रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. अपघातामुळं मुंबईकडून येणाऱ्या जाणाऱ्या सुमारे 8 गाड्या 1.5 ते 2 तास खोळंबल्या होत्या. मात्र आता रेल्वे वाहतूक पूर्ववत झाल्याचं पवार यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये आर्थिक सहाय्य जाहीर केलं आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत स्वयंसहाय्यता गटांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशानं मिनी सरस प्रदर्शन सध्या सांगलीत भरलं आहे. बचत गटांच्या उत्पादनाचे 54 स्टॉल आणि खाद्यपदार्थांचे 21 स्टॉल अशी 75 दालनं प्रदर्शनात आहेत. पालघर जिल्ह्यातल्या खाडी भागामध्ये सध्या स्थानिक स्थलांतरित पक्षी स्पॉट बिल डक म्हणजेच हळदी कुंकू बदकाचे थवे दिसून येत आहेत. त्यामुळे पक्षी मित्रांना पक्षी निरीक्षणाची चांगलीच पर्वणी लाभली आहे. त्याविषयी अधिक माहिती आमच्या वार्ताहराकडून.
खाडी भागांमध्ये सध्या स्थानिक स्थलांतरित पक्षी स्पॉट बिल डक म्हणजेच हळदी कुंकू बदकाचे थवे दिसून येत आहेत. या बदकांच्या पंखाच्या बाजूने पांढऱ्या, तपकिरी आणि हिरव्या रंगाचे पट्टे असतात. तसंच त्यांच्या या चोचीवर लाल आणि पिवळे रंग दिसत असल्याने या बदकांना स्थानिक भाषेमध्ये हळदी कुंकू बदकं असंही म्हणतात. नदी, सरोवर, तलाव, खारफुटीची ठिकाणं यासारख्या पाणथळ भागांमध्ये सध्या या बदकांचे थवे दिसून येत असल्याने पक्षी मित्रांना पक्षी निरीक्षणाची चांगलीच पर्वणी लाभली आहे.
रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात झाली. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात खेळणाऱ्या मुंबई संघाचा सामना आज जम्मू काश्मीर संघाशी सुरू झाला. या सामन्यात नाणेफेक जिंकून मुंबई संघानं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र शार्दूल ठाकूरचं अर्धशतक वगळता अन्य कोणत्याही फलंदाजाला यश न आल्यानं मुंबई संघाची सुरुवात खराब झाली. रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर, अजिंक्य रहाणे हे झटपट तंबूत परतल्यानं मुंबईचा पहिला डाव गडगडला आहे. 19 वर्षांखालच्या महिला क्रिकेट T20 विश्वचषक स्पर्धेत आज क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या सामन्यात भारतानं श्रीलंकेपुढं विजयासाठी 119 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. श्रीलंकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. भारतानं निर्धारित 20 षटकात 9 बाद 118 धावा केला. या धावसंख्येचा पाठलाग करताना श्रीलंकेची सुरुवात खराब झाली. सुरुवातीच्या 24 चेंडूत अवघ्या 12 धावात त्यांच्या 5 फलंदाज तंबूत परतल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या 128व्या जयंतीनिमित्त तसंच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रम.
दावोस जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक परिषदेत महाराष्ट्रानं केले 2 दिवसात 15,70,000 कोटी रुपयांचे 54 सामंजस्य करार. कुख्यात गुंड छोटा राजन याचा हस्तक DK राव मुंबई पोलिसांच्या ताब्यात. जळगाव जिल्ह्यात परधाडे स्थानकाजवळ काल संध्याकाळी झालेल्या रेल्वे अपघातात मृतांची संख्या 13. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 7 वाजता. नमस्कार.